Shri Swami Samarth, Shri Gurudev Datta. आपल्या सगळ्यांचे Tochi Ek Samarth या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. असं म्हटलं जातं की महादेवाची पूजा ही महादेवाला त्रिपुंड काढल्याशिवाय अपूर्ण असते. जेव्हा महादेवाचा साधक महादेवाची उपासना करत असतो त्याच्या देखील कपाळावर त्याला त्रिपुंड हे धारण करावंच लागतं. त्याशिवाय आपण महादेवाची पूजा करू शकत नाही किंवा करत जरी असलो तर ती पूजा फळास येत नाही. तर असं हे त्रिपुंड म्हणजे काय किंवा त्या त्रिपुंडच्या ज्या तीन रेषा आहेत त्यांचं महत्त्व काय आहे, त्या तीन रेषा कुणाचं प्रतिनिधित्व करतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत. त्रिपुंड आपण जेव्हा पण शिवाची उपासना करतो तेव्हा आपल्या कपाळावर लावत असतो. त्रिपुंड आपण एकतर भस्माचं लावतो किंवा चंदनाचं लावत असतो किंवा अष्टगंधाचं लावत असतो. तर त्रिपुंड लावल्यामुळे आपल्याला पवित्र तीर्थात स्नान केल्याचं फळ तर मिळतंच, त्याशिवाय जी पूजा किंवा आराधना आपण करणार आहोत त्या पूजा करण्याचा अधिकार, ते मंत्र स्तोत्र, ते जे रुद्रवाचन आपण करणार असू तर ते करण्याचा अधिकार आपल्याला प्राप्त होतो आणि ती जी पूजा केलेली असते ती फळास येते. तर भगवान शंकर यांनी स्वतः माता पार्वतीला त्रिपुंडाचं महत्त्व वर्णन करताना सांगितलं आहे की त्रिपुंडमधील ज्या तीन लाईन किंवा तीन रेषा आहेत त्यांच्यामध्ये 27 देवी देवतांचा वास असतो. म्हणजे एका रेषेमध्ये 9 देवी देवता असतात, दुसऱ्या रेषेमध्ये नवग्रह असतात आणि तिसऱ्या रेषेमध्ये नवनिधी असतात. असे हे 27 देवी देवता एकाच त्रिपुंडमध्ये वास करत असतात. असं सांगितलं जातं की जेव्हा आपण हे त्रिपुंड महादेवाला लावतो तेव्हा या सगळ्या गोष्टींची आपल्याला प्राप्ती होत असते. म्हणजे जर आपल्या कुंडलीमध्ये ग्रहदोष सांगितले गेले असतील किंवा ग्रहांची बाधा सांगितली गेलेली असेल तर आपण जर महादेवाला नियमित रूपात त्रिपुंड व्यवस्थित लावलं, जे शास्त्रप्रमाण आहे त्याचप्रमाणे जर त्रिपुंड लावलं तर आपल्याला जे नवग्रहांचा त्रास होतो तर तो त्रास होत नाही किंवा जी बाधा नवग्रहांची आपल्या मागे लागलेली असते, आपले कुठलेच कामं होत नाहीत, आपण खूप संकटात आहोत, आपल्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती चांगली नाही आहे, दरिद्रता आहे किंवा एक सांगायला गेलं तर आपल्याला मानसिक त्रास भरपूर होतो, आपल्याला कुणाकडूनच समाधान शांती प्राप्त होत नाही, कोणत्याच गोष्टीतून आपल्याला यश मिळत नाही, तर या सगळ्या गोष्टींची जी प्राप्ती आहे ती फक्त महादेवाला एक त्रिपुंड काढल्याने प्राप्त होत असते. त्रिपुंड काढण्याचं एक शास्त्रप्रमाण आहे, ते जर त्याचप्रमाणे महादेवाला लावलं गेलं तर त्याचं योग्य ते फळ आपल्याला मिळतं. मी माझी शनी प्रदोषची जी पूजा आहे त्यामध्ये तुम्हाला शिवलिंगावर त्रिपुंड कसं काढावं हे काढून दाखवलेलंच आहे, पण त्याच्यात जर व्यवस्थित समजलं नसेल तर मी आता एका वेगळ्या हा एक कोरा कागद घेतला आहे, त्या कोऱ्या कागदावर मी अष्टगंधाने तुम्हाला त्रिपुंड हे कशा प्रकारे काढायचं ते काढून दाखवणार आहे. आपल्यामधल्या तीन बोटांनी त्रिपुंड काढायचं असतं. मी माझ्या प्रत्येक बोटावर पहिला, दुसरा आणि तिसरा असे आकडे टाकलेले आहेत की जेणेकरून तुम्हाला समजेल की पहिले कोणत्या बोटाने त्रिपुंड पहिले कोणत्या बोटाने लावायचा आहे, नंतर कोणत्या बोटाने लावायचा आहे. तर व्यवस्थित समजून घ्या, मी तुम्हाला ह्या कोऱ्या पेजवर त्रिपुंड काढून दाखवत आहे. तर सगळ्यात आधी जेव्हा आपण महादेवाला त्रिपुंड लावतो तर त्यातील जी एक रेषा जी सगळ्यात खालची काढली जाते, तर तेव्हा असं म्हटलेलं आहे म्हणजे स्वतः महादेवांनी सांगितलेलं आहे की ती व्यक्ती कितीही खाली असो, म्हणजे ती आर्थिक अडचणीत असू दे, तिला सतत अपयश मिळत असू दे, तर भोलेबाबांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या उन्नतीच्या ठिकाणी आपण पोहोचतो, आपली प्रगती व्हायला सुरुवात होत असते. तर आता समजून घेऊ की त्रिपुंड कसं काढायचं आहे. तर सगळ्यात अगोदर ह्या दोन बोटांनी त्रिपुंड काढावे, नंतर खालची लाईन ही एका ह्या बोटाने काढायची आहे. तर अशा पद्धतीने काढलं गेलेलं त्रिपुंड हे महादेव स्वीकार करत. आतापर्यंत आपण काय करत होतो, हाताची फक्त हे तीन बोटं घ्यायची आणि ती सरळ महादेवावर लावायची आणि महादेवाला लावून झाल्यानंतर परत आपल्या कपाळावर ती तीन बोटं आपण लावत असू. तर आपण जशी सेवा करू ती महादेवाला समर्पित तर होतेच, महादेव ती पूजा जी आहे ती स्वीकार करतात. पण काही गोष्टींचं जे शास्त्र आहे जर ते आपण त्याचप्रमाणे केलं तर त्याचं फळ आपल्याला 100% मिळतं. बऱ्याच वेळेस आपण असं म्हणतो की आम्ही तर महादेवाला 3 महिने झाले पाणी टाकायला जातोय, पण आमचे काही प्रश्न सुटत नाही किंवा आम्हाला कोणतेच मार्ग दिसत नाही आहेत. सांगतात असं की कोणाला एका महिन्यात फरक पडला, कोणाला 2 महिन्यात फरक पडला, आम्ही तर कधीच महादेव मंदिरात जात आहोत, आम्हाला फरक का नाही पडत. तर बऱ्याच वेळेस असं होतं ना की आपल्या कळत नकळत देखील आपल्याकडून काही चुका ज्या आहेत त्या घडत असतात की त्याच्यामुळे आपल्याला त्याचं योग्य ते फळ आपल्याला मिळत नाही. आपल्याच चुका असतात, त्याच्यात देवाला दोष देऊन काही उपयोग नसतो. तर असो, जर आपल्याला वेळ नाही आहे त्रिपुंड काढायचा, तर नुसते आपल्याकडे चंदन नाही, भस्म नाही, काहीच नाही आहे, तर नुसते ही 3 बोटं जरी आपण शिवलिंगावर फिरवली तर आपल्याला त्रिपुंड काढल्याचं पुण्य तर मिळत नाही, पण पार्थिव शिवलिंग निर्माण केलं आहे याचं पुण्य मिळत असतं. तर आपण असं सहज म्हणून महादेव मंदिरात गेलो, आपल्याकडे कोणतीही पूजा सामग्री नाही आहे, पण तिथं गेल्यानंतर शिवलिंगाच्या म्हणजे तिथं गेल्यानंतर शिवलिंगावर आपण आपली ही 3 बोटं फिरवली जरी आणि त्यानंतर ती कंठावर लावली, कंठावर लावून झाल्यानंतर ती आपल्या डोळ्यांवर फिरवली व त्यानंतर हात जोडून किंवा महादेवाच्या समोर पदर पसरून आपली जी इच्छा आहे ती जरी बोलून दाखवली तर ती इच्छा पूर्ण होते. महादेव आपलं म्हणणं ऐकतात. महादेव हे असं एक दैवत आहे की जिथं साधनांची नाही तर साधकाची गरज असते. म्हणजे आपला भाव किती चांगला आहे त्या भावनेने आपण महादेवाजवळ खाली हात जरी गेले ना, नुसते 3 वेळेस टाळी जरी वाजवली तरी त्याचं महत्त्व आहे.
जर आपले कोणतेच प्रश्न सुटत नसतील आणि तुम्ही हा जो मी शेवटचा उपाय सांगितला आहे की महादेवाच्या शिवलिंगावर 3 बोटे फिरवून ती कंठावर लावायची, कंठावर लावून झाल्यानंतर ती आपल्या डोळ्यांवर लावायची व डोळ्यांवर लावून झाल्यानंतर हात जोडून महादेवाजवळ आपली जी मनोकामना आहे ती जरी सांगितली तरी ती इच्छा पूर्ण होते. तर अशा प्रकारे जे त्रिपुंड लावण्याचं महत्त्व होतं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलंच आहे. आपण त्रिपुंड जे आहे ते भस्म किंवा अष्टगंध किंवा चंदन याने पण लावू शकतो. तर आता महादेवाला त्रिपुंड लावताना ह्याच प्रकारे त्रिपुंड लावायचं आहे. तर कमेंट बॉक्समध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा Shri Swami Samarth हा छोटासा मंत्र लिहायला विसरू नका. त्यासोबतच व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. जी माझ्याकडे माहिती होती ती मी तुम्हाला सांगितलेली आहेच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth, श्री गुरुदेव दत्त.